हाय, नमस्ते. मी तुमच्या सर्वांचा लाडका कुलदीप जाधव. तुम्ही सर्वजण मला ओळखत असाल.
नहीं.
पण मी तुम्हा सर्वांना ओळखतोय. तुम्ही तीच लोक आहात, तेच प्रेक्षक आहात जे की आम्हासारख्या कलावंतांना सपोर्ट करताय.
अच्छा, हमको सिखा रिया है.
असे महान महान कलावंत घडवताय तुम्ही. ह्या राणी मस्के ह्यांना ओळखत असाल सगळे.
साइड में हटिए, मैडम को आने दीजिए. आइए मैडम, आइए, चलिए, take it easy, take it easy.
असे महान महान कलावंत तुम्ही घडवलेले आहेत.
अच्छा.
तुम्ही प्रेक्षक एवढं प्रेम देता म्हणून साठी आम्ही एवढे सगळे कलाकार जगतोय, एवढं नाव आमचं महाराष्ट्रात गाजतंय.
समझ गया.
हाय, हॅलो, नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आजपासून आम्ही ब्लॉगिंग चालू केलेलं आहे. तर आम्ही निघालेलो आहे बाळूमामाच्या दर्शनासाठी आदमापूरला. ही सर्व माझी फॅमिली आहे आणि फॅमिली मेंबर्स सगळेजण इकडे बघा.
अय, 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 अरे मोबाईल धर, नीट धर ना. इकडे बघा. अरे व्यवस्थित धर ना मोबाईल. हां, सगळेजण बघा इकडे, स्माईल. चला भेटू बाळूमामाच्या दर्शनासाठी आदमापुरात. Bye bye.
तर फायनली आपण आलेलो आहे आदमापुरात बाळूमामाच्या दरबारात. तर सर्वजण गाडीतून उतरत आहेत. हा माझा मेहुणा आहे आणि सगळेजण उतरून, ए चल ना. हां, ह्या माझ्या वहिनी आहेत. अजून आतमधून हा सचिन दादा आहे. सर्वजण खाली यायला लागलेले आहेत. तर चांग भल्याचा गजर करत आम्ही निघालोय बाळूमामाच्या दर्शनासाठी. सर्वजण आहेत, पण हे दादा नेमके काय करत होते तर आम्हाला नाही समजलं. पण ते जेवढे वेळ सोडत होते तेवढ्याच वेळा ते परत गुंतत होतं. नेमकं आम्हाला नाही समजलं हे काय होतं ते.
या देवाचा बाई मी पायखीला पिवळा झेंडा ग या देवाचा बाई.
तर बाय बाय मित्रांनो, भेटू ह्या पुढच्या ब्लॉगमध्ये. आजपासून ब्लॉगिंग चालू केलेलं आहे, तर मला कमेंटमध्ये सांगून द्या आजचा ब्लॉग कसा वाटला. Bye bye.